काल लक्ष्मीपूजनाचा दिवस होता आणि सर्वत्र मोठा जल्लोषात हा दिवस साजरा केला जात होता. शिर्डीमध्ये याच दिवशी साई समाधी मंदिराच्या गेट नंबर एक वरती असलेल्या नगर मनमाड महामार्गावर असलेल्या साडीच्या दुकानाला आग लागली. इतकी प्रचंड होती की या आगीमुळे शेजारी असलेले दोन ते तीन इतर दुकानं जे आहेत, चपलाचं दुकान आहे, प्रसादाचं दुकान आहे, ते देखील आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले आहे.
माझं नाव प्रकाश मच्छिंद्र गोंदकर आहे. अ, काल दिवाळीचा सण असल्यामुळे आणि शिर्डीमध्ये गर्दी होणार असल्यामुळे आम्ही दुकानामध्ये माल भरला होता आणि काल अचानक आग लागल्यामुळं पूर्ण आमचे एवढ्या मार्केट दुकाने असे चार ते पाच दुकानं ते पूर्ण जळलेले आहे, खाक झालेला आहे. आणि शिर्डीत भक्त वाढणार आहे, त्याच्यामुळं आम्ही चार एक साडेचार लाखाचा माल भरलेला होता, तो अख्खा जळून खाक झालेला आहे. सगळ्यात पहिले ना आमच्या बाजूला आहे ना साडीचे दुकान आहे, त्या ठिकाणी कशी आग लागली हे अजून माहीत नाही. आणि त्या आग लागल्यानंतर ती आग धरल्यानंतर आमच्या पाठीमागून आमच्या गाड्यामध्ये आग आली आणि ज- जळून खाक झालं.
माझं नाव आसिर सय्यद आहे. अं, रात्री बारा वाजता आम्हाला ती रात्री घटना कळली, फोन आला का आग लागली साडीच्या दुकानाला. तर आम्ही इथं आलो तर बघितलं तर साडीच्या दुकानाला खूप जोरात आग लागली होती. त्या आगीचा फटका आम लक्ष्मीपूजन करून आम्ही पण पू- पूजा वगैरे ठेवून दिवाळीसाठी आम्ही पण माल भरलेला होता. ती आग आमच्याकडे पण आली आणि आमचं पण पन्नास साठ हजार रुपयाचं इथं नुकसान झालेलं आहे.
कसलं दुकान आहे तुमचं?
प्रसादाचं दुकान आहे, त्यासाठी माल भरून ठेवलेला होता, गोड माल.
काय कारण असू शकतं?
आगीचं कारण शॉर्ट सर्किट वगैरे काही पण असू शकतं, ते ते काही सांगू शकत नाही आगीचं कारण.
ऐन सणासुदीचा, ऐन लक्ष्मीपूजनचा दिवस.
ऐन ऐन सणासुदीचा ऐन लक्ष्मीपूजनाचा दिवस होता, चांगला आनंदाचा दिवस होता. बाबाजी आता ग- शिर्डीत ग- गर्दी वाढणार होती, त्याच्या हिशोबाने माल वगैरे भरून ठेवला होता. गेट नंबर एक समोर इथं प्रसादाचं दुकान आहे.
आता प्राथमिकदृष्ट्या इथे पाहणी केली असता जे काय आमची विद्युत संच मांडणी असते, ट्रान्सफॉर्मर, लघुदाब वाहिनी, उच्चदाब वाहिनी, त्याच्यानंतर या ठिकाणी सर्व्हिस वायरने विद्युत पुरवठा आलेला असतो. त्या विद्युत संच मांडी मांडणीमध्ये कुठल्याही प्रकारे कुठलाही बिघाड झालेला आढळून आलेला नाही. त्याच पद्धतीने विद्युत संच मांडणीचे जे काही आउटगोईंग केबल्स आहेत त्यासुद्धा सुस्थितीत आहे. याचाच अर्थ या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा इलेक्ट्रिकल शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असं तरी प्राथमिकरित्या कुठेही आढळून आलेलं नाही. आता याच्यानंतर जे काही पुढचं इन्व्हेस्टिगेशन किंवा पुढची तपासणी, सखोल चौकशी जी आहे, विद्युत निरीक्षक साहेब येत असतात, ते पाहणी करत असतात आणि त्यांच्या तपासणीमध्ये जे निष्पन्न होईल ते फाय फायनली आपल्याला लक्षात येईल. मी डी डी पाटील, उपकार्यकारी अभियंता, राहता उपविभाग.
आगीच्या भक्ष्यस्थळी सापडल्यामुळे कोट्यावधीचं नुकसान झाल्याचं ऐकायला मिळत आहे.
न्यूज मराठीसाठी राहुल कोळगे, शिर्डी, अहिल्यानगर.